आमदार अनिल भाईदास पाटील साहेब, सर्व राजकारणातील ज्येष्ठ श्रेष्ठ, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ, पंडित नेहरू माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, गावातील सर्व पदस्थ ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, शिक्षक बंधू भगिनी, त्याचनंतर गावातील सर्व महिला वर्ग आणि ह्या शाळेला शाळेचं स्वरूप देणारे, जिवंत स्वरूप ज्यांच्यामुळे प्राप्त झालेलं आहे, असे माझे सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त आपण सर्व इथे जमलेलो आहोत. शाळेमध्ये जॉईन करायला, फापोरे हायस्कूलला जॉईन करायला मला तब्बल 10 वर्ष झालेले आणि मुख्याध्यापकांनी आणि माझे ज्येष्ठ बंधू श्री SN Patil सरांनी हा जो डोलारा शाळेचा उभारलेला आहे, त्या वटवृक्षाखाली, वटवृक्षाच्या सावलीखाली मला 10 वर्ष झालेले आहेत. ह्या 10 वर्षाच्या कालावधीत मला मुख्याध्यापकांकडनं आणि जे माझे ज्येष्ठ शिक्षक बंधू आहेत श्री SN Patil sir यांच्याकडनं जो मायेचा ओलावा मिळालेला आहे तो मला आजन्म पुरणार आहे. कारणही तसंच आहे, शाळेत जेव्हा मी जॉईनिंग केलं तेव्हा नवखी होती म्हटलं तर मी सरांनी मला एका मुलीप्रमाणेच वागणूक दिली. अनुभव आहे तर मी अगदी ग्वाही देऊन सांगते की असा मुख्याध्यापक कधीही कोणत्याही शाळेला लाभलेला नसेल. कारण माझ्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी अनेक मुख्याध्यापकांना भेटलेली आहे, अनेक मुख्याध्यापकांशी बोलणं झालेलं आहे, त्यांच्या कार्याला मी जवळून पाहिलेलं आहे. ती अगदी प्रदीर्घ आणि चांगल्या पद्धतीने जर पार पाडली असेल तर ती या सर्वांच्या सहकार्यानेच. SN Patil sir माझे ज्येष्ठ सहकारी बंधू होते. सरांनी प्रत्येक वेळेस प्रत्येक कामामध्ये मला मोलाचं मार्गदर्शन केलं आणि शाळेचं काही संबंधित काम असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा सरांनी अगदी योग्य पद्धतीने मार्गदर्शन करून कुठल्या समस्येला कसं सोडवायचं त्याबद्दल मला अगदी एक सहकारी शिक्षक बंधूची जी भूमिका असते ती चोख पद्धतीने बजावली आणि मलाही सांगितलं की मॅडम, आपण सुद्धा आपल्याला जर आपली शाळा मोठी करायची असेल, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवायचा असेल तर एक आदर्श शिक्षक कसा असावा हे गुण मी SN Patil सरांकडनं मिळवलेले आहे. SN Patil सरांचं व्यक्तिमत्व हे अगदी अभ्यासू होतं. हिंदी विषय हा त्यांचा प्रमुख विषय होता, पण हिंदी विषयामध्ये सरांनी शाळेची आणि विद्यार्थ्यांची प्रगती तर केलीच आहे, पण इतर जे शाळेचं कार्य असेल किंवा विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास असेल त्यामध्ये सुद्धा सरांचा असा मोलाचा वाटा होता. मुख्याध्यापक श्री P. Patil sir यांनी पूर्ण शाळेचा जो डोलारा सांभाळलेला आहे त्याला सुद्धा मी नतमस्तक होते, कारण गावात राहून त्यांची जी प्रतिष्ठा होती ती प्रतिष्ठा त्यांनी अबाधित अशी ठेवलेली आहे. शाळेचा डोलारा त्यांनी वाढवला आणि तो वाढतच राहील अशी मी त्यांना ग्वाही देते.
आणि रिटायरमेंट नंतरचं, सेवापूर्ती नंतरचं त्यांचं जे आयुष्य आहे ते आनंददायी, आरोग्यदायी जावं. कुटुंबाला त्यांनी वेळ द्यावा आणि चांगलं आरोग्य आपलं सांभाळावं. आणि जरी ते शाळेपासून त्यांचा संपर्क नसला, पद जरी नसलं तरी दोन्ही शिक्षकांना, मुख्याध्यापकांना आणि SN Patil सरांना पण माझी विनंती असेल की सर, तुमचा जो आशीर्वाद आहे तो जरी तुमची सेवापूर्ती झालेली असेल तरी सुद्धा आमच्यावर असू द्यावा आणि सतत आम्हाला तुमचं मोलाचं मार्गदर्शन करावं आणि शाळेचा आणि आमच्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी तुम्ही आम्हाला सर्वतोपरी मार्गदर्शन करावे. तुम्ही उभारलेला वटवृक्ष जो डोलारा आहे उभा केलेला तुम्ही, तो डोलारा तसाच कायमस्वरूपी हिरवागार राहील आणि दुपटीने ऑक्सिजन स्वरूप शिक्षण आमच्या विद्यार्थ्यांना मिळेल अशी मी त्यांना सर्वांच्या वतीने ग्वाही देते. पुनश्च त्यांना शुभ शुभ शुभेच्छा आणि आरोग्यदायी शुभेच्छा. आपला वेळ तुम्ही आता जास्तीत जास्त कुटुंबासोबत आणि आपलं आरोग्य जपण्यात घालावा असं सर्वांच्या वतीने पुनश्च मी त्यांना सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त त्यांचे आशीर्वाद घेते आणि त्यांना शुभेच्छा सुद्धा देते. मला इथे बोलण्याची संधी दिली, मी आयोजकांचे आभार मानते. धन्यवाद.